ची गोष्ट आहे की मुंबई महानगरपालिका मुंबईकरांच्या हाल अपेष्टा करतायत. केंद्र सरकार रेल्वेमध्ये पण देखील भारतीय जनता पार्टी, राज्य सरकारमध्ये देखील भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आहे. इकडे देखील महानगरपालिकेमध्ये जे वॉचडॉगची भूमिका घेत होते, आज गळ्यात गळ्यात हात घालून घेऊन आज फिरताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि म्हणून याची नैतिक जबाबदारी कोणीतरी घ्यायला पाहिजे ना. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझी स्पष्ट म्हणणं आहे की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना थोडा तरी देखील नैतिक जर थोडा जर भान असेल या मुंबईकरांच्या, ताबडतोबनी महापौर आणि उपमहापौरांचे राजीनामे द्यायला पाहिजे. या मुंबई शहरातले जे पालकमंत्री आहेत, जे पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, त्यांनाही देखील त्या बाबतीतली जबाबदारी स्वीकारून ते ठोस उपाययोजना वारंवार सांगून वारंवार प्रशासनाकडे ही बाब आल्यानंतर देखील ते करत नाही, या गोष्टीचं करण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.